आमचे शेवटचे पेपराला सुपरविजनला आमचे लाडके रियाज सर. नाही. Thank you sir. आज मग थोडासा
हजार लोक बघतात आता बघ.
हो, आता हँडसम दिसतोस. काय आज प्लॅनिंग काय मग तुमची रणनीती काय असणार आज?
आज जे के सर आहे.
नाही नाही, रियाज सर आहेत.
हा, रिया सर कसे आहेत?
हा की पण बघा किती अभ्यास करताय. पास होशील ना?
नाही, मम्मीने नाही सांगला.
का का?
मम्मीने सांगला चिटिंग नाही करायची.
तिथे तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. असंच काय हसत राहा आणि खूप मोठा हो. असेच ब्लॉग कंटिन्यू टाकत राहा. तुझे ब्लॉग बघायला आम्हाला आवडतात सर्वांना, बरोबर ना? आणि पहिले 10 पैकी 3 लाईक आमचे तिघांचे असतात तुझ्या ब्लॉग वरती.
हे गाणं बघ. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपला वाढदिवस आहे, प्लस आपली एक्झाम आहे. म्हणजे आज 21 तारखेला शेवटचा पेपर आहे. त्याच्यानंतर अजून 2 पेपर आहेत, ते डायरेक्ट एकवीरा आईची पालखी झाल्यावर आहे, म्हणजे 5 आणि 6 तारखेला काहीतरी. ना आजचा ब्लॉग बनवायचा कारण इतकाच आहे की बघूया आता काहीतरी होईल. बर्थडे आहे बोलले आणि एक्झाम आहे, एक्झामचा पण बनवायचाच होता, पण बघू बोलू बनवू आणि लास्टचं बनवू, पण ती तारीख एकदम एप्रिल महिन्यात गेले म्हणून बोलू आता बर्थडेच्या दिवशीच बनवून टाकूया. तर चला सुरू करूया आजचा व्लॉग. आणि ड्रेसिंग कशी आहे मला एकदा सांगा, खतरनाक आहे. म्हणून मी खरा तर व्हाईट शर्ट घेतलाय, पण तो बोला आता साखरपुड्याला घालीन स्वप्नीलला त्याचे. बाकी हे कसे आहेत कमेंटमध्ये मला नक्की सांगा. नाही मस्तपैकी केस वगैरे सेट केले ना आता, मग जाऊ आता कॉलेजला. ते पण नीट नाही झाले काय यार. हुसेनभाई गेला, मी सेट केली नाही तर माझे आता माझे माझे हनुमंताच्या देवला जातो, दर्शन वगैरे करूया, गणपती बाप्पाच्या देवला सुद्धा जाऊया. बघा लफंडी गँग,
तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावा.
खूप खूप धन्यवाद तुला.
आता पार्टी कुठे आहे ते सांग.
प्रेमचा का तोंड पाडलं, याला काहीतरी बोललात तुम्ही.
Happy birthday,
धन्यवाद भावा, धन्यवाद.
happy birthday.
खरं सांगा, प्रेमला काय बोललात नाही ना? अम्मा कुठे सह्याद्री कोण? चला ये, चला पेपर आहे, मी चाललो.
इकडे इकडे इकडे.
सांग.
आजचा वार आहे शुक्रवार.
शुक्रवार.
मस्त की ओमसाई मध्ये बसतो, चायनीज मस्त की हाफ प्लेट राईस दे, बस झाला.
हा मग ठीक आहे, असं बोला.
अरे भाई, आपण दारू पित नाही.
हा ते ये होईल.
चल भावा, येतो का पिरवाडला? पिरवाडला तुझे ये, भेटतोय नंतर तुला.
नाही नाही, आरामात जा, पेपर आहे माझा.
ये.
भेट भेट, चल.
चल बाय.
हे बघा, आमचे कॉलेजमधला सगळ्यात हँडसम हॉट बंदा आलेला आहे आता. <laughs> हा, कर कर आता. Happy birthday, thank you, bye. मग आज कॉपी आणल्यास का नाही पेपराला?
किस्मत के भरोसे.
पाय मी सगळे ग्रुपचा मेन माणूस आहे, याची पाय सगळी जण पास होतात. एकदा हाय कर. हा, आणि या तिघी पण बघा किती अभ्यास करतात. पास होशील ना तू? नक्की माझे भरोसा.
आमच्या वर्गात पाहिजे होता यो.
कुठल्या वर्गात आहात तुम्ही?
SY चे.
असं ते बघा, अभ्यास करून पास होत, मेहनतीवर पास व्हायचं, मी मेहनत करून पास होते. जमलं एकदम, नटून बिटून आलेली दिसताना एकदम. अरे दुर्वा का
सांगू नाही शकत ब्लॉग मध्ये.
असं आहे काय? हे बघा, दरवेलीचा कॉलेज आहे आपला, तर पोचलेलो आणि शेवटचा पेपर आहे. शेवटचा नाही बोलू शकत, पण याच्यानंतर डायरेक्ट एकविराईची पालखी झाली, आपला पेपर असणार आहे. फक्त बघत राहा. या अशी बघताना जसं काही ब्लॉग बघितला <laughs> पहिल्यांदा बघता. तो नंबर टाकतोय ना आता, आज चेंज आहेत नंबर
सेम नंबर आहे फक्त, मॅडम ब्लॅकबोर्ड.
असा असा यो आपला दर आणि योच आपला TYचा सुद्धा क्लास आहे आणि इथंच आपला एक्झाम सुद्धा आहे. आणि आज पेपर एकदा झाला का आपण डायरेक्ट आपट्याच्या पालखीला भेटू आणि एकविरीच्या पालखीला.
नक्कीच नक्कीच, 100%.
मग तीच तीच आपट्या एकविरीचे 3-4.
एकविराचे 3 तारखेला, 3-4 माहेरघरला 3 तारखेला भेटू, नंतर 4 तारखेला एकविराला डोंगरावर डायरेक्ट भेटू आपण.
हो चालेल, भेटू आपण नक्की.
आणि खूप जल्लोष असणार सर्व एरिया एकविरेला. मान असेल आपटा कोलीवाड्याचा, हे तर दुर्वा पण म्हणजे खूपच एन्जॉय करणार आहेत, कारण की त्यांचा मान आहे.
म्हणजे
2 वर्ष एक वर्ष गॅप असतो त्यांचा, एक वर्ष गावात एन्जॉय करतात, मग दुसऱ्या वर्षी एकविरेला. दरवर्षी सर्व कोलीवाड्यांचा असंच असतो, एक वर्ष गावात, एक वर्ष कारल्याला. खूप एन्जॉय असेल आणि बघूया.
आणि आपटा कोलीवाड्याचा मान असल्यावर फुल जल्लोष असतेच ना.
आणि डेकोरेशन पण खूप भारी असणार आहे त्यांचे, कारण की पालखीला गेल्या वर्षी त्यांचं काहीतरी झालेलं, पण यावर्षी तर खूप भारी डेकोरेशन असणार.
आणि आपल्यासोबत श्रेयस सुद्धा असणार आहे पालखीला.
नक्कीच नक्कीच.
असशील ना श्रेयस? आज दरवर्षी असतेच.
हो, दरवर्षी पालखीला वाजवाला डायरेक्ट.
खूप धमाल आणि तिकडं स्वर्गात जाम मजा असते. आता तुम्हाला दिसेलच, फक्त ब्लॉग बघा. चला
खूप जल्लोष असणार, बघा फक्त तुम्ही ब्लॉग.
बघा.
जय एकविरा,
श्रेयस ऑल the best पेपरला.
जय एकविरा.
जय एकवीरा. इंडियाची टी शर्ट बघा कसली वाटते, अनुजने घेतली. पाठी दाखव, रोहित शर्माचा बिग फॅन अनुज कोळी. ए मग दुर्वा, काय कॉपी पे आणलं का नाही?
नाही नाही, मम्मीने नाही सांगला.
का का
मम्मीने सांगला चिटिंग नाही करायची.
<laughs> आई ग, काय डायलॉग मारले.
हिरो काय आहे? कॉपी आणल्यास का नाही तुम्ही? खरं सांग.
सरांनी आमचे
<laughs> यो तर कॉपी करतच नाही.
ऑफ नाही, ओनली फोन.
नाही नाही, Only phone. उत्कर्ष, तू
स्टॉप कर.
अंशला घ्या.
तर असं लाजतेस, पोरींपेक्षा जास्त लाजतेस.
कॅमेरा चालू आहे.
बाजार नको.
चालू असणारच.
चष्मा दे.
मी त्याला पहिल्या दिवसापासून सांगते ब्लॉग काढायला.
कशाला मग? आणि आता व्लॉग काढायला घेतला तर बोलते नको. काय भारी दिसते.
चष्मा दे.
<laughs>
हजार लोक बघतात आता बघ.
हो, आता हँडसम दिसतेस. <laughs> तर मी आता काही नाही बोलणार आहे. ए दृष्टी,
कधी बर्थडे आहे गाईज? ते ब्लॉग मध्ये घेऊ नको.
हा आहे माझा.
हॅपी बर्थडे मला काय माहिती, सगळे त्यांचा बर्थडे आहे तर मी विश करायला. Happy birthday.
किती वेळा फ्रेम मध्ये येईल आणि ही मला बर्थडे विश करते ब्लॉग काढत काढत.
Hello,
Thank you. <laughs> चला पेपरला चाललोय और
भगवान भरोसे अंदर, सर भरोसे बाहर.
<laughs> डेंजर आहे रे पोरं. काय बघू? ए काय बघू?
ऑब्जेक्टिव्हचा काय?
तुम्हाला नाही ऑब्जेक्टिव्ह देणार मग कोणाला देतील?
लड़कियां भी ठीक नहीं है.
happy birthday. हा,
आता घ्यायला लागेल. <laughs> आमची क्लास मधल्या टॉपर. काय आज प्लॅनिंग काय मग तुमची रणनीती काय असणार आज?
आज जेके सर आहे.
नाही नाही, रियाज सर आहेत.
हा, रिया सर कसे येतील?
हा
रिया सर मग आपण छापूया छापूया.
ठीक आहे, ही रणनीती चांगली आहे. बस कपला विषय. आणि बघू शकता आमचे शेवटचे पेपराला सुपरविजनला आमचे लाडके रियाज सर. <laughs> नाही नाही,
Many many.
Thank you sir. आज मग थोडासा 100% 100% पास आहे बोलते रियाज सर. म्हणजे खूप चांगले सर आहेत, दरवेळी आपल्याला असतातच. आणि हा बघा रोनित, त्याचा काय फायदा नाही असे रियाज सर बोलतात, मी नाही. चला सगळी मंडळी येतात हॅलो हॅलो. पहिली बेंच. चला आता डायरेक्ट पेपर झाल्यावर भेटू भेटू की नाही ते पण नाही माहिती. हल्ला ए ऑल the best तुम्हाला. आज तरी दाखव शेवट पेपर. दाखव दाखव
ब्लॉग काढायला आला.
का मला नको आज रियाज सर आहे आमच्यात, ऑल the best ची गरज नाही. कोण आहे?
बरे सर, बरे सर,
कोण हे माहिती पण नाही सर कोण आहेत.
पीटीचा सर रे.
देवाला सोडायचं आहे, कॉपी करून देतात की नाही.
देतात देतात. तुमचा तर माहिती नाही माझा. <laughs> ए फायनली पेपर झालाय. किती मार्काचा लिहिलास खरा सांग.
काय माहित नाही, नंतर लिहिलं.
आणि मिनी
100.
कोण ये तू गप, तुम्ही ये घेतलास, तुम्ही सप्लिमेंट घेतलीस गप. तो कैसा गया आपका पेपर आज का?
अरे मचा दिए ना भाई.
हाँ भाई, रियाज सर था.
नहीं रियाज सप्लीमेंट की ये सब वीडियो में मत लो, कट करो, कट कट.
ही लोक साले इतकी नाटके आहेत, 10 वेळा आले आहेत ते बघ, ते बघ. थांबा, या या. नाही वाजत नाही बेल, या. नाही बोलले तरी घेऊन आलेत. तुम्ही काय ना आणलात?
नाही, आम्ही काय नाही, आम्ही असे चालू.
असं असं
सध्या कंडिशन लई खराब आहे आमची.
हा काय सगळी आईत घरी आलीत. मी नको बोलले तरी केक घेऊन आलेत. पण
मजा तर असं असतंय म्हणजे याचा मजा नाही दिलेला धर.
बोलून दाखव त्याला.
असं
असं असते.
एक ओपन कर
वेड्यांनो, पसारा आवरा.
पसारा राहू दे, आपलं घर पसारा भरलेला असते.
वाव.
माझ्याकडून तुला
Hiten Thakur vlogs, धन्यवाद तुमचा खूप खूप धन्यवाद.
इथे चारकोल, इथे इथे माझ्याकडून तुला भेट.
चारकोल चारकोल.
पण हॅपी बर्थडेच्या टाइम बनवलं बोलते. मला लवकर.
लावा हात या.
लावला येऊ का भाई? लावला, हात लावला.
तू याला लाव हात.
To you, happy birthday to you, happy birthday dear Ritesh, happy birthday to you.
Happy birthday happy birthday.
तुम्हाला भरू.
तू का पहिला?
चला तर मंडळी, मस्तपैकी मित्र वगैरे आलते आपले आणि आपण दुसरे इथं पण गेलतो केक कापायला, पण फोन व्लॉग अपलोड होत होता म्हणून घरीच ठेवून गेलतो, म्हणून ते आपल्याला बघायला भेटले नाही दोन व्हिडिओ केक कट केले ते. बाकी आता आपण चाललोय स्वप्नील दादाकडं आणि तिकडे काय कार्यक्रम होणार आहे तर बघूयात. म्हणजे कार्यक्रम नाही, तिथे केक कटिंग वगैरे होईल. आता सगळेजण केक आणतात तर कोणाला नाही नाही बोलू शकत, त्यांचं पण मन दुखू नाही शकत, म्हणून कट करतो. बाकी चला आता तिकडे जाऊया स्वप्नील दादाकडे. आणि 3-4 दिवस मला वाटतं मी तिकडेच आहे, त्याचा मांडव, साखरपुडा, लगन सगळा बघायला भेटणार आहे आपल्याला. चला आलोय आता आपण नागावात स्वप्नील दादाच्या घरी. आता आपला उद्यापासून मस्त कार्यक्रम असणार आहे इथं. कार्यक्रम म्हणजे साखरपुडा आहे, वडे करण्याचा कार्यक्रम, नंतर हळद आणि मग लग्न स्वप्नील दादाचा. तर आता आलोय आज बड्डेला, आईने आपल्याला खास बोलवलंय घरी, पण आईने बोलवलंय म्हणून आपण आलोय खास. दीदी आहे, आत्या आहे या साईडला. मग का आहे का नाही गिफ्ट बिफ्ट मला देणार आहात का ना आज?
काय दिलात? मी मोठ्या आईला विचारते.
काय पाहिजे?
मला तुम्ही द्याल ते मी घेईन. हा बाबा.
आता दादा गेलाय.
दादा गेलाय आता. चालेल मग, धमाकेदार आपण बर्थडे साजरा करणार आहोत.
सगळे बर्थडेला यायचं.
बर्थडे झाल्यावर या आणि मला बोलतील बर्थडे झाला.
केक कापायला सगळ्यांनी या.
येतील.
आमच्या वहिनींकडे.
काय देशील? प्रेमाने 5 वाला चॉकलेट दिलास तरी घे.
चालेल चालेल.
पण आई तुमच्या इथून मोठाच घे ना. बरोबर ना बाबा?
तो हाय खोका
तोच देईल. बाकी घरात आलो आहे बघ, या साईडला सगळे आपले लग्नाची तयारी आहे आणि आपले जे कुलदेवता आहेत हे बघा ते सुद्धा आणलेले आहेत आज. नमस्कार नमस्कार हा
नमस्कार. कसा जोडू?
मॅडी, राजदीप दादा आहे, कौशल चालू आहे. मग याचा गुलाल गेला ना वाटतं अजून टी शर्टचा. काय त्रास नाही ना झाला घर शोधत? त्रास झाला. राजदीप दादा का गपगप आहे?
दोन शब्द वाढदिवसाबद्दल काहीतरी बोलतो.
काय बोलायचं आहे? बोला बोला बोल, काय पण चालेल.
नसताना मी बोललो काय असं. इथे तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. असंच काय हसत राहा आणि खूप मोठा हो. अशाच ब्लॉग कंटिन्यू टाकत राहा. तुझे ब्लॉग बघायला आम्हाला आवडतात सर्वांना, बरोबर ना? आणि पहिले 10 पैकी 3 लाईक आमच्या तिघांचे असतात तुझ्या ब्लॉग वरती, बरोबर बोललो ना?
नक्कीच कमेंट सुद्धा असतात. तुम्ही पण असाच सपोर्ट ठेवा, नक्कीच सगळी सोबत पुढे.
त्या बोलायच्या गोष्टी.
हे बघा सगळी आपली कुटुंब आहेत या साईडला, मम्मीचा, आत्याचा, काका, दादा सगळे आहे. आता काय करायचा, मलाच काढायला लागते, माझाच लॉग आहे. <laughs> गीतेश, स्वराज, कौशल, मॅडी, राजदीप दा, सगळी जण आपली कुटुंब आणि सगळे फॅमिली सोबतच आपण हा बर्थडे आहे तो साजरा करणार आहोत माझा. चला आता कोण धरेल कॅमेरा? हा बघा.
अरे लहानपण, बालपण.
हॅपी बर्थडे इथे मम्मीला दाखव.
काय लहानपणीचा केक बघून काय सुतारफेनी बोललास काय?
पण मी बोललो का तू बोललास? कट कर.
ब्लॉगर इथे मस्त आहे.
ब्लॉगर इथे
कौशिक ठाकूर.
आपलं दाखव. I10.
I10 Hiten.
Caramel is a not a flavour.
ठेव उद्या.
रडू पप्पांची आठवण आहे.
ओळख करून दे सर्वांची. ओळख करीलच काय ओळख?
आत्या होती, ही काकी आहे.
हा.
I am sorry, ओळख नाही.
ब्लॉग मध्ये आधी ओळख केलीस कधी तुम्ही?
सगळ्यांची ओळख केली.
केलेली आहेस?
ही माझी विनंती काकी आहे, ती मालू आत्या आणि माई आत्या.
नंतर नंतर बोलू.
खालची अँगल मारलाय डायरेक्ट.
तिकडे व्हिडिओ
खूप लागलाय. ही तुम्हाला माहितीच आहे, माझी लाडकी बहीण.
दुर्वेशने केक आणलाय, फर्स्ट लव लिहिलंय त्याच्यावरती. काय याचा विषय काय आहे? हं?
त्याला माहिती आहे.
काय तू सांग.
त्याला माहिती आहे. तुम्ही अपूर्ण अपूर्ण विषय ठेवला असं तर आम्हाला रात्रभर विचार करायला लागेल फर्स्ट लव म्हणजे काय आहे.
टाका काय तुम्हाला वाटतंय ते फर्स्ट लवचा.
पहिला प्रेम.
फर्स्ट फिनिश.
हे आहे ते आपण पेटवायचे आहेत आता. नको.
पेटव रे बाजूला बाजू बाजूला विचार.
यो बाई कसा आहे? यो एक बाई कसा आहे?
हे गाणं बोल. Happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
तुम्ही खूप लांब आहे ना.
पहिला मम्मीला दे.
नको रडू, रडू नकोस. नको. विषय यांचा वेगळा चालू आहे.
बिना शुगर.
चालली बघ.
आज गोड पूर्ण मजबूत खायला लागेल.
पण त्याचा काय संबंध आहे गोडशी?
गोडचा नाही, पण आता बर्थडे नाही नको बोलायला, पण गोड मजबूत खा बरा.
खायला लागेलच.
पुन्हा भरवणार.
मी भरवते घे.
ए, ही जाई. विनंती.
या या रसगुल्ला वेगळा.
गुलाबजामुन आहे यो.
फोटो काढ फोटो.
हे घ्या, चला आता सगळीजण आपण चाललो चायनीज वर.
चला या
चला चला. तर सगळा आटपलेला आणि वेळ झाले आता आपला ब्लॉग एंड करायची.
एंड करायची.
तर राजदीप दा, चिरू, दुर्वेश, मॅडी, कौशल
हा बोल ना. सेल्फी घे ना, सेल्फी घे, सेल्फी घे ना, सेल्फी घे,
सेल्फी घे सेल्फी. आता रिअल कॅमेरा उघड.
सेल्फी घेऊ.
सेल्फी घे.
लाईट मारा लागेल. मला माहित आहे तुम्हाला काय करायचं, तुम्ही स्प्रे आणला.
लाईट मी मारतो.
प्रियांला हॅपी बर्थडे.
ए राम तोंडाला तोंडात
कसं वाटतंय इथे? कसं वाटतंय?
आते आते आते.
मस्त वाटते.
दोन गोष्टी सर सांगा.
हॅपी.
हे थांबत नाही स्प्रे रे, मजा नाही.
एक आहे माझं माझं माझं.
अरे आम्ही गाड्या रंगवल्या आधी त्याच्याशी.
असं आहे काय?
हे बस, हे नको, हे तोंडाव नको, तोंडाव नको.
नाही नाही, थांब थांब थांब. अरे थांब. नाही केसाव नाही, केसाव नाही. थांब नाही थांब थांब.
संपला भाई तो.
या या
आता हॅपी बर्थडे वाटते खरा तर.
हे तुझा एक डायलॉग मार ना, पुढं जा सगळ्यांपासून.
गाडीचे उडू
नाही नाही, मला काय आता डायलॉग आठवत नाही.
<laughs>
काहीच नाही रे लागलं.
बाकी मजा आली ना?
संपला बस झाला.
कसा वाटला आज?
मजा आली मजा.
मस्त बाबा, तू असा खुश राहा, आनंदी राहा, आपल्याला काय दुसरा.
आणि पुढे जात राव.
आणि आता स्प्रे खात राहा.
आणि तुम्ही असेच मला सपोर्ट करत राहा, कराल ना?
नाही काय गेला. नक्कीच नक्कीच नक्कीच.
नक्कीच.
नक्कीच ना?
आणि मनाव करो.
आता झाले ना महिन्याला 3 लाख रुपये चालू झाले ना, काय टेन्शन नाही.
राजीवला ये महिन्याचं 3.5 लाख आलेला आहे.
नाही
हा,
आवडा व्हिडिओ टाकला त्यांनी 3.5 लाख आलं.
9.5 लाख आले मला या महिन्यात.
साडे
9.5 लाख बरो.
कोणाला व्याजाची पाहिजे असेल राजीवला कॉल करा.
मला 5.5 आले बोलते.
मला व्हिडिओ एडिटला 5.5 लाख आलं,
कौशलला 5.5.
मला नाही इथे आलं.
टॅक्स कापून 20,000 फक्त आलं.
मला कसं येईल टॅक्स. चला व्हिडिओ एंड करूया इथंच.
तू असं बोल ना का तुम्ही नका बोलू आमच्या व्लॉग मध्ये, तर आम्ही
हा तू जरा
अरे बाबा नाही नाही बोला.
कशाला मग आम्हाला घेतस, आम्हाला बोलून पण नाही देत, कशाला मग
बरोबर आहे बरोबर.
<laughs>
बोला बोला बोला.
घेतस आम्हाला? नाही आता बोल तूच काय.
नाही नाही बोला बोला, काय बोलायचं आहे तुला?
काय तुला बोलत आहे?
काय बोलायचं आहे?
मला काय नाही, दोन गोष्टी फक्त, एक आणि दोन.
आता लवकर लवकरच आता राजदीपचं 20,000 होतील. आणि सगळ्यांना धन्यवाद बोल. म्हणा नाही त्यांना बोल.
धन्यवाद.
आणि ह्याच्या चॅनलला नाही नाही
त्या केलायच ना अजून सबस्क्राईब
कसा केला नसेल.
कसा केला नसेल, ह्याची पब्लिक माझ्या इथं आहे.
करतील करतील ना आता करतील तू त्याच्या आता बघून तर 100% करतील राज.
एक व्हिडिओ टाकले तरी एक तासान 3K 5K views असतात.
केली टिंगल परत
आणि सगळ्यांना लाईक कोणचं असेल.
नाही ते खरं तर त्याची मेहनत आहे.
माझ्या सगळ्यात. अयो
मग अरे हाय, मग मेहनत शिवाय काहीच
मेहनत आहे, मेहनत मेहनत आहे वा वा वा.
वा मेहनत आहे.
नाही.
खावण खाव खावण
खाऊ ए डिलीट करे.
1 TB आणलाय, 1 TB
नाही.
हटू खाटू हटू.
1 TBचा आणलाय.
1 TB.
चला भेटूया असेच एका नवीन.
चला गुड नाईट. तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे,
धन्यवाद. 12 वाजले, 12 वाजले.
दाखवला
चला मॅडी Bye bye.
12 काय वाजलं. चल bye bye. Subscribe करा.
थांबा लपू नको मॅडी.
म्हणा वा थांबा येऊ घ्या
<laughs> चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये.
पाण्याच्या बाटल्या.
तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन एकदा ऑल वर दाबा. चला bye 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 Rajdeep दा.
Bye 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 bye.
Okay ना, एन्जॉय केलात ना?
आरामात जा, आरामात जा, आरामात जा, तुम्ही आरामात जा.
ते चटणी बिटणी सांडले काय? हो.